नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे आणि ही खुशखबर पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दल व यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल आहे. तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही चक्क या दोन्ही योजनांच्या हप्त्यांचे वितरण करण्याची तारीख जी स्वतः केंद्र सरकारने आज जाहीर केलेली आहे ती सांगणार असून त्याचा अधिकृत असा पुरावा देखील तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. तसेच स्वतः केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी जे एक या विसाव्या हप्त्याच्या वितरणाबद्दलची व्हिडिओ क्लिप जाहीर केली आहे व जो एक संदेश देशामधील सर्व शेतकऱ्यांना दिला आहे त्याची देखील व्हिडिओ क्लिप तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला कसल्याही प्रकारची गडबड न करता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आहे आणि नेमक्या किती तारखेला तुम्हाला पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये मिळेल याची माहिती जाणून घ्यायची आहे. तर मग चला, जास्त वेळ न वाया घालवता थेट व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा येणारा विसावा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार असून देशामधील शेतकऱ्यांना मागील चार महिन्यापासून लागलेली प्रतीक्षा अखेर आज संपली आहे आणि या जून महिन्याच्या या तारखेला तुम्हाला या पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये देखील आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. यासोबतच राज्य सरकारने याच योजनेच्या धर्तीवर सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या सातव्या हप्त्याचे देखील वितरण तुम्हाला याच विसाव्या हप्त्यासोबत आता करण्यामध्ये येणार आहे आणि याची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली आहे आणि त्याचा देखील लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आजच्या या बातमीमध्ये पुढे आम्ही सविस्तरपणे दाखवणार आहोत. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही गडबडीशिवाय आजची ही बातमी सविस्तरपणे शेवटपर्यंत पाहायची आहे आणि नेमकी काय आहे सविस्तर अपडेट आणि नेमक्या कोणत्या दिवशी तुम्हाला या दोन्ही योजनांचे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील याची सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. तर मग पी एम किसान योजनेचा मागील एकोणीस हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशामधील तमाम पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळेस जमा केला होता आणि या हप्त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्यामधील त्र्याण्णव पॉईंट पंचवीस लाख शेतकरी देखील पात्र ठरले होते. म्हणजे पी एम किसान योजनेच्या एकोणीस हप्त्यासाठी आपल्या राज्यामधील त्र्याण्णव पॉईंट पंचवीस लाख शेतकऱ्यांना प्रति शेतकरी दोन हजार रुपयाचा आर्थिक लाभ केंद्र सरकारने वितरित केला होता आणि यासोबतच याच आकडेवारीनुसार आणि याच पात्र शेतकऱ्यांना राज्य सरकारने देखील लगेचच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये देखील सरसकटपणे जमा केले होते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा एकोणीस हप्ता मिळाला केवळ त्याच शेतकऱ्यांना राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे देखील वितरण मागील काही दिवसांपूर्वी केलं आहे. आणि त्याच प्रकारे यावेळेस देखील केंद्र सरकार आपल्या राज्यामधील जेवढ्या पण शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता वितरित करेल केवळ तेवढ्याच शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा सातवा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार आहे. कारण की जे शेतकरी पी एम किसान योजनेसाठी पात्र असतील तेच शेतकरी आणि तीच आकडेवारी राज्य सरकार घेत असते आणि केवळ त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकार नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील वितरित करत असते. त्यामुळे सर्वात अगोदर तुम्ही पी एम किसान योजनेच्या हप्त्यासाठी पात्र आहात का नाही हे नक्की चेक करून घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला पी एम किसान योजनेचा मागील एकोणीस हप्ता मिळाला होता का नाही हे देखील एकदा नक्की कन्फर्म करून घ्या. व मागील एकोणीस हप्ता जर तुम्हाला मिळाला नसेल तर तात्काळ तुम्हाला तुमच्या पी एम किसान योजनेच्या पोर्टलमध्ये काही त्रुटी आहे का हे माही सेवा केंद्रामध्ये जाऊन दुरुस्त करून घ्यायचे. कारण की शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला तुमची ई के वाय सी करून घेणे बंधनकारक असते आणि ई के वाय सी तुम्हाला या योजनेच्या प्रत्येक हप्त्याच्या अगोदर आठ ते दहा दिवसामध्ये पूर्ण करून घेणे हे अत्यंत गरजेचे असते. आणि जर तुम्ही तुमची ई के वाय सी अपूर्ण असेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेच्या हप्त्याचा लाभ केंद्र सरकार जमा करत नसते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण असेल केवळ अशा शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून पी एम किसान योजनेचा प्रत्येक हप्ता हा वितरित करण्यामध्ये येत असतो. तसेच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पी एम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला तुमची लँड सीडिंग, आधार सीडिंग या देखील काही बाबी पूर्ण करून घेणे तेवढेच गरजेचे आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या पी एम किसान योजनेच्या पोर्टलमध्ये लॉग इन करून या सर्व बाबी पूर्ण आहेत का नाही हे देखील काटकसरीने चेक करून घ्यायचे आहे. कारण की पी एम किसान योजनेचा वीस हप्ता वितरित होण्यास अवघे काही दिवस बाकी असून तुम्हाला याच काही दिवसामध्ये या सर्व बाबी चेक करून दुरुस्त देखील करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला पी एम किसान योजनेचा येणारा विसावा हप्ता तर मिळेलच, परंतु यासोबतच राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील कोणत्याही अडथळ्याशिवाय सरसकटपणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. त्यासाठी तुम्हाला तात्काळ तुमच्या जवळपासच्या माही सेवा केंद्राला भेट द्यायची आहे आणि तुमच्या पी एम किसान योजनेच्या पोर्टलमध्ये काही त्रुटी आहे का हे एकदा चेक करून घ्यायचे आहे. आणि जर त्रुटी असेल तर अवघ्या दोन मिनिटांमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला तुमची त्रुटी दुरुस्त करून घ्यायची आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण असेल, आधार सीडिंग पूर्ण असेल आणि लँड सीडिंग पूर्ण असेल, केवळ या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केंद्र सरकार पी एम किसान योजनेचा प्रत्येक हप्ता जमा करत असते. आणि यावेळेस देखील पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता केवळ त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता मिळेल केवळ त्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील जमा करण्यामध्ये येत असतो. त्यामुळे तुम्हाला या दोनही हप्त्यांच्या अगोदर तुम्हाला या काही बाबी तुमच्या पूर्ण आहेत का नाही हे चेक करून घेणे आता बंधनकारक असणार आहे. तर मग आजच्या बातमीमधील अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेमका कोणत्या दिवशी आणि किती तारखेला तुम्हाला पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता मिळेल. तर सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार तेवीस जूनपासून ते तीस जूनपर्यंत म्हणजे आठ दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला या योजनेच्या विसाव्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये येतील, अशा प्रकारची प्राथमिक माहिती ही सध्या समोर येत आहे. म्हणजे या चालू जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे तेवीस जूनपासून ते तीस जूनपर्यंत केव्हाही तुमच्या बँक खात्यामध्ये या पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा करण्यामध्ये येतील. आणि त्याच दिवशी राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये देखील राज्यामधील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नक्की जमा करण्यामध्ये येतील. तसेच महाराष्ट्र राज्य सरकारने या विधानसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करून दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपये हप्ता करण्यामध्ये येईल अशा प्रकारची घोषणा केली होती. ज्यानुसार महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये असे एका आर्थिक वर्षामध्ये बारा हजार रुपये आर्थिक मदत मिळत होती. आणि यामध्ये दर चार महिन्याच्या हप्त्यामध्ये एक हजार रुपये वाढ करून वर्षाला अतिरिक्त तीन हजार रुपये म्हणजे बारा हजार रुपयांऐवजी पंधरा हजार रुपये हे राज्यामधील शेतकऱ्यांना यापुढे मिळतील असे देखील आश्वासन महाराष्ट्र राज्य सरकारने दिले होते. परंतु तशा प्रकारचा कोणताही निर्णय ह्या राज्य सरकारने आतापर्यंत घेतला नाहीये किंवा याची अधिकृत अशी घोषणा ही आतापर्यंत करण्यामध्ये आली नाहीये. त्यामुळे सद्यस्थितीला या योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याची कोणतीही बाब राज्य सरकारच्या विचाराधीन नसल्याचे स्पष्ट होत आहे. आणि जेव्हा पण याची अधिकृत अशी माहिती येईल ती देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर मग तुम्ही नेमक्या कोणत्या जिल्ह्यामधील आहात आणि तुमच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा प्रत्येक हप्ता जमा होतो का, यासोबतच नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुम्ही पात्र आहात का नाही हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि उद्या सकाळी पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दल आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ठीक सकाळी सात वाजता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनमध्ये आपले चॅनल सबस्क्राईब असणे हे अत्यंत गरजेचे आहे आणि यासोबतच नोटिफिकेशन बेल देखील ऑलवरती सेट असणे अत्यंत गरजेचे आहे. तर मग चला पुन्हा एकदा भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि पुन्हा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.